हाय, हॅलो, नमस्कार. मी प्रतिमा, Pari&Momमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. तुमचा आजचा दिवस खूप छान आणि मस्त जाऊ दे हीच महालक्ष्मीचरणी प्रार्थना. तर आज मी फ्रीज साफ करणार आहे आणि फ्रीज साफ मी कसा करते हे आज मी तुम्हाला दाखवणार आहे. यापूर्वीसुद्धा मी फ्रीज साफ करण्याचा डिटेलमध्ये व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. पण आता काय झालं आहे ना, मी भरपूर दिवस गावी पण होते, आल्यापासून आता 8 दिवस झालेले आहेत आणि फ्रीजकडे काही लक्षच दिलेलं नाही आहे. आणि त्याच्या अगोदरसुद्धा दिवाळीच्या पिरियडमध्ये मी अजिबातसुद्धा फ्रीज क्लीन केला नव्हता. म्हणजे असं मिळून 1.5-2 महिने तरी झाले असतील की फ्रीज क्लीन केलेला. तर डीप फ्रीज क्लीन करणं गरजेचं आहे आता सध्या तरी. तर आता मी काल परवा मी थोडा थोडा भाजीपाला घेऊन आले होते, त्याच्याने फ्रीज सगळा गच्च भरलेला आहे आणि कसंही मी ठेवलेलं आहे. त्याच्यामुळे आता ते सगळं ठेवलेलं बाहेर काढणार आहे आणि व्यवस्थित सगळा फ्रीज क्लीन करून घेणार आणि त्याच्यानंतर सगळं पुन्हा साहित्य ज्या काय भाज्या आहेत त्या सगळ्या फ्रीजमध्ये मी ठेवून देणार आहे. तर आता मी फ्रीज क्लीन करायला घेते आणि मी फ्रीज क्लीन कसा करते हे आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. चला तर मग. दसरा झाला, दिवाळी झाली, भाऊबीज झाली, यात्रा झाली माहेरची, खूप सारे कार्यक्रम झाले आणि त्याच्यानंतर आत्ताशी फ्रीजला मुहूर्त लागलेला आहे डीप क्लिनिंग करण्यासाठी. कारण मी 1.5 ते 2 महिने झालं मी फ्रीज डीप क्लिनिंग केलाच नव्हता. दिवाळीचे पदार्थ घे आणि त्याच्यामध्ये कोंब असंच करत होते. तर आता तुम्ही बघू शकताय मी स्विच ऑफ केलेला आहे आणि त्याच्यानंतरच आता मी फ्रीजमधलं सगळं साहित्य मी बाहेर काढणार आहे आणि त्याच्यानंतर क्लीन करायला घेणार आहे. फ्रीज पूर्ण गच्च भरलेला आहे, त्याच्यामुळे मला वेळ लागणार आहे सगळं साहित्य बाहेर काढण्यासाठी. आणि कधीही आपण जेव्हा फ्रीज क्लीन करायला घेतो ना त्यावेळेस पहिला स्विच बंद करायचा, नाहीतर मग करंट लागण्याची, शॉक लागण्याची शक्यता असते. त्याच्यामुळे फ्रीजचं बटन जे आहे ते ऑफ करायचं आणि त्याच्यानंतरच आपण फ्रीज क्लीन करायला घ्यायचा. तर आता सगळ्या भाज्या ज्या आहेत ना त्या सगळ्या मी बाहेर काढून ठेवते. पहिलं तर हे मी तुम्हाला दाखवते, हे गावाकडून गवार आणलेले आहेत. गवारच आता इतकी भरपूर झालेली आहे ना, प्रमाणाच्या बाहेर गवार झालेले आहेत. ही पण ही अगोदरची गवार आहे, ही निसून ठेवलेली गवार आहे, तर ही पण मी बाजूला ठेवते. सगळे भाज्या, मेथीची भाजी, आवळा, टोमॅटो, शिमला मिरची, फ्लावर, ह्याच्यामध्ये आहे काकडी. तसं मी ना प्रत्येक गोष्ट व्यवस्थित कॅरीबॅगमध्ये ठेवून देते, मी कसंही ठेवत नाही. त्याच्यामुळे ना भरपूर दिवस भाजीपालासुद्धा जातो आणि व्यवस्थित राहतो. तर गूळ पण मी फ्रीजमध्येच ठेवते.
तर आता हा खालचा कप्पा तर रिकामा केला आहे मी, हा बाजूला ठेवते घासण्यासाठी. तर आता हे रात्री मी लाडू बनवले होते, तर मी हे फ्रीजमध्ये असंच ठेवलेले आहेत. खूप सुंदर लाडू झालेले आहेत आणि ह्याची रेसिपीसुद्धा मला तुमच्यासोबत शेअर करायची आहे. तर हा सुद्धा व्हिडिओ लवकरच येईल. तर हे पण आता मी चांगले सेट झालेले आहेत लाडू, तर आता हे बाजूला ठेवून देते मी. आणि ज्या काही फ्रीजमधल्या बाकीच्या वस्तू आहेत ना, हे सगळा फ्रीज आता मी रिकामा करते. जे काही बटर आहे किंवा पनीर आहे ते सुद्धा मला बाहेर काढून ठेवायचं आहे जरा वेळासाठी. आणि फ्रीज पण मी ना एकदम पटकन असा साफ करून घेणार आहे.
चपातीला लावण्यासाठी तेलाचा डब्बा आहे हा. तेलाचा डब्बासुद्धा चपातीला तेल लावून झाल्यानंतर मी फ्रीजमध्येच ठेवते, जेणेकरून त्याच्यामध्ये झुरळ वगैरे जाऊ नये. दही पण फ्रीजमध्येच असतं. शिवाय हा काळा प्लास्टिकचा डब्बा आहे, त्याच्यामध्ये पीठ जर उरलं सकाळचं तर दुपारी चपाती करण्यासाठी मी त्याच्यामध्ये घालून ठेवते. कोथिंबीर आणि मिरचीचा डब्बा आता ठेवलेला आहे मी, अशाच कंटेनरमध्ये ठेवते. भोपळा हा गावाकडून घेऊन आलेले आहेत आणि पालक पण होतं. दुधाचं पातेलंसुद्धा मी आता जरा वेळासाठी बाहेर काढून ठेवणार आहे. आणि हा जो कुंडा आहे ना त्याच्यामध्ये मी साई साठवते तूप करण्यासाठी. तूप पण मी घरीच बनवते. तुपाची रेसिपीसुद्धा मी माझ्या चॅनलवरती घरगुती रवाळ तूप कसं बनवायचं हे सुद्धा मी अपलोड केलेलं आहे. आणि ही बास्केट बघू शकता, ही मसाल्याची बास्केट आहे आणि हे खोबरं मला मम्मीने गावाकडून दिलं होतं. ही बहिणीच्या घरची लिंबं आहेत, ती अजूनपर्यंतसुद्धा चांगली राहिलेली आहेत. व्यवस्थित ठेवलं ना की व्यवस्थित राहतं सामान, त्याच्यामुळे मी फ्रीजमधल्या कोणत्याही वस्तू व्यवस्थितच ठेवते. तुपाचा डब्बा वगैरे खाली ठेवला आणि माझं जे फेस पॅक आहे संत्र्याचं ते सुद्धा मी फ्रीजमधून बाहेर ठेवलं. संत्रीचं जे फेस पॅक असतं ते फ्रीजमध्येच ठेवायचं असतं, म्हणजे खराब होत नाही स्टोअर करून ठेवलं की. कडधान्यसुद्धा मी फ्रीजमध्ये ठेवते. आणि हा रवासुद्धा आम्हाला खूप लागतो उपीट बनवण्यासाठी. शिरा नाही जास्त बनवत मी, पण उपीट जास्त बनवलं जातं म्हणून रवा असा भाजून ठेवते. बाहेर जर रवा असाच ठेवला ना न भाजता तर जाळ्या होतात, अळ्या होतात, म्हणून मग फ्रीजमध्ये ठेवते. तर आता हे काही बाकीचं जे सामान आहे ते सुद्धा आता मी बाजूला काढून ठेवते आहे. छोटे मोठे डबे आहेत ते. आणि सगळा फ्रीज आता रिकामा केला आहे. ह्या दोन छोट्याशा बरण्या आहेत, एकामध्ये आहे काळं मीठ.
सगळा फ्रीज क्लीन म्हणजे रिकामा करून झालेला आहे आता. आणि आता हे सगळे जे पार्ट्स आहेत ना फ्रीजमधले, हे सगळे पार्ट्स आता मी काढून घेणार आहे आणि स्वच्छ मी बेसिंगमध्ये लगेचच लागले हाताने घासून घेणार आहे आणि पटकन लगेच फ्रीजमध्ये सुद्धा फ्रीज पुसून लावून टाकणार आहे. चला तर मग. आणि आज खूप थंडी आहे, त्याच्यामुळे मग मी हा स्वेटर वेअर केलेला आहे. थोडंसं विचित्र वाटत असेल पण थंडी खूप लागते आमच्या इकडे, खरंच खूप थंडी आहे.
तर आता हे फ्रीजचे जे पार्ट्स आहेत ना ते खूप असे पॅक आहेत, काढायला खूप प्रॉब्लेम होतो, पण असं धक्का मारून मला ते काढावं लागतं, कारण त्या पार्ट्सच्या खाली ना खरंच खूप खराब झालेलं होतं, त्यामुळे मला ते घासायचं होतं. तर सगळे पार्ट्स मी रिकामे करून बेसिंगमध्ये घासायला ठेवले.
तुम्ही बघू शकताय किती धूळ साठली आणि किती कचरा पण झाला आहे फ्रीजमध्ये, सगळं खराब झालं आहे. कारण मी 1.5-2 महिने लक्षच दिलं नाही फ्रीजकडे, फ्रीज खूप खराब झाला आहे. तर आता इकडं पण पाहू शकता तुम्ही, खरंच खूप खराब झालं आहे. हे सगळं मला क्लीन करायचं आहे. आता पटपट हे सगळं क्लीन करून घेते पूर्ण, आणि त्याच्या अगोदर हे सगळं फ्रीजमधले पार्ट्स आहेत ना हे सगळं घासून घेते.
तुम्हालाही फ्रीज साफ करायचा कंटाळा येतो का? तर आता चला मी तुम्हाला काही सोप्या टिप्स सांगते ज्या तुम्हाला खरंच खूप उपयोगी पडतील. फ्रीजची साफसफाई करणं अनेकांना खरंच खूप अवघड वाटतं, पण आज मी तुम्हाला फ्रीज स्वच्छ करण्यासाठी खूप काही अशा टिप्स सांगणार आहे ज्या तुम्हाला खरंच खूप उपयोगी पडतील. घरातील फ्रीजमध्ये खाद्यपदार्थांसह आपण अनेक खूप काही गोष्टी ठेवतो फ्रीजमध्ये आणि ह्या सर्व वस्तूंमुळे फ्रीज वेळोवेळी स्वच्छ करणं हे खूप महत्त्वाचं असतं, कारण बऱ्याचदा आपण फ्रीजमध्ये ठेवलेलं अन्न किंवा फ्रीजमधील भाज्या खराब होतात आणि त्यामुळे त्याचा दुर्गंध फ्रीजमध्ये पसरतो आणि शिवाय त्यामुळे फ्रीजमध्ये बॅक्टेरियाची वाढ मोठ्या प्रमाणामध्ये होते, जे इतर खाद्यपदार्थांवर परिणाम करू शकतात. त्याच्यामुळे फ्रीज वेळोवेळी साफ करणं गरजेचं असतं. आता घरच्या घरी फ्रीज कसा स्वच्छ करायचा, चला मी सांगते तुम्हाला. फ्रीजची साफसफाई करणं अनेकांना खरंच अवघड वाटतं, पण आज मी तुम्हाला फ्रीज स्वच्छ करण्यासाठी टिप्स सांगते ज्यामुळे तुमच्या कुटुंबातील सदस्यांना आजारी पडण्यापासून वाचवू शकता. तर फ्रीज साफ करण्यासाठी आवश्यक वस्तू ज्या लागतात त्या आपल्याला सुती कापडे, अर्धी बादली पाणी आहे, खायचा सोडा आहे, एक चमचा डिटर्जंट आहे किंवा मग काही लिक्विड असतात ते सुद्धा आपण वापरू शकतो. तर फ्रीज साफ करण्यापूर्वी सर्वप्रथम त्याचा स्विच बंद करायचा, जसं की मी पहिल्यांदाच तुम्हाला सांगितलेलं आहे, आणि नंतरच मग आपण सगळं पूर्ण फ्रीज रिकामा करायचा. शिवाय फ्रीजच्या दारांच्या ड्रॉवरमध्ये ज्या ठेवलेल्या वस्तू असतात त्या सगळ्या काढून घ्यायच्या आणि सुती कापड पाण्यात भिजवून ते आपण पिळून घ्यायचं आणि कापडाच्या मदतीने आपण फ्रीज व्यवस्थित स्वच्छ करायचा. तर आता फ्रीज स्वच्छ करण्यासाठी काय काय वापरू शकतो हे पण सांगते. बेकिंग सोडा आणि डिटर्जंटसुद्धा आपण वापरू शकतो. बेकिंग सोडा आणि डिटर्जंटच्या मदतीने आपण फ्रीज साफ करू शकतो. यासाठी आपल्याला एक बादली लागणार आहे. त्या बादलीमध्ये एक चमचा बेकिंग सोडा आणि समान प्रमाणात डिटर्जंटच्या मदतीने मिश्रण तयार करायचं आणि जे आपलं रेफ्रिजरेटर आहे ना त्याच्यामध्ये तर खूप सारे डाग असतात, त्याच्यामुळे ते सुती कापडावर फवारणी करून किंवा मग सुती कापड ओलं करून आपण कापडाच्या मदतीने ते जे काही हट्टी डाग असतात ते आपण काढून टाकू शकतो. अशा प्रकारे आपण फ्रीज स्वच्छ सहजरित्या करू शकतो. तर आता वस्तूंची एक्सपायरी डेट तपासायची. जेव्हा आपण फ्रीज साफ करायला घेतो ना, त्यावेळेस आपल्याला फ्रीजमध्ये भरपूर साऱ्या गोष्टी एक्सपायर झालेल्या दिसतात, जसं की मसाले. सर्वात शेवटी आपण जेव्हा फ्रीज साफ केल्यानंतर कोरड्या कपड्याने नीट पुसून घ्यायचा आणि त्यामुळे फ्रीज कोरडा होईल. आणि फ्रीजमध्ये काही वस्तू पुन्हा ठेवण्यापूर्वी प्रत्येक वस्तूची आपण एक्सपायरी डेट तपासायची, जेणेकरून फ्रीज साफ केल्यानंतर पुन्हा खराब होणार नाही. आणि दुर्गंध जर दूर करायचा असेल ना आपल्याला, तर अनेक वेळा फ्रीज साफ करूनसुद्धा त्यामध्ये दुर्गंध जात नसेल तर दुर्गंध घालवण्यासाठी आपण व्हॅनिला अर्क कापसाच्या बॉलमध्ये घ्यायचा आणि रेफ्रिजरेटरच्या मध्यभागी किंवा एखाद्या मोठ्या भांड्यात ठेवायचा, ज्यामुळे फ्रीजमधील दुर्गंध दूर होण्यास मदत होते. जर आपल्याला फ्रीज साफ करण्याचा किंवा घासण्याचा कंटाळा आला असेल तर 5 मिनिटामध्ये न घासतासुद्धा फ्रीज कसा नव्यासारखा चकाचक होईल यासाठी तुम्हाला मी आज 4 भन्नाट जादू किंवा सोपा उपाय सांगणार आहे. तर फ्रीज ही आपल्या रोजच्या वापरातील वस्तू आहे, त्यामुळे आपण खूप सारे अन्नपदार्थ फ्रीजमध्ये ठेवतो आणि आतले बाहेर काढत असतो. आणि काही जणांच्या फ्रीजमध्ये तर अक्षरशः वेगवेगळे पदार्थ कोंबलेले असतात. अशा वेळी पदार्थ ठेवताना किंवा काढताना सतत काहीतरी सांडतं आणि फ्रीज घाण होत जातो. खरं तर आठवड्यातून एकदा फ्रीज साफ करणं खरंच गरजेचं असतं, पण आपल्याकडून ते काम नियमितपणे होत नाही. पण मी महिन्यातून एकदा तरी फ्रीज डीप क्लीन हा करतेच आणि तो तुमच्यासोबत शेअर पण करते आहे. त्यामुळे मग जेव्हा फ्रीज खूपच जास्त अस्वच्छ होत असेल ना, तर फ्रीजची स्वच्छता आपण जी काही मोहीम असेल ती हाती खरंच घेतलीच पाहिजे. अशा प्रकारे खूप दिवस न स्वच्छ केलेलं फ्रीजसुद्धा चकाचक होतं आणि कंटाळा पण येत नाही. तर फ्रीज साफ करणं ना हे काम खरंच खूप सोपं आहे आणि ते सोपं कसं करायचं आणि आपल्या फ्रीजमधले जुने पक्के झालेले डाग जे झटपट काढून टाकायचे असेल तर 5 ते 7 मिनिटामध्ये सगळा फ्रीज अगदी नव्यासारखा चकाचक होऊन जाईल. त्यासाठी आपल्याला फ्रीज घासत बसण्याची सुद्धा गरज पडणार नाही. तर खूप सारे उपाय आहे. तर फ्रीज स्वच्छ करण्याचा उपाय तुम्हाला सांगते. फ्रीजचा आतला भाग स्वच्छ करण्यासाठी आपल्याला कॉफी पावडर, लिंबू, विनेगर आणि लिक्विड डिशवॉश लागणार आहे. सगळ्यात आधी आपण आहे ना अर्धा ते पाऊण लिटर पाणी गरम करून घ्यायचं आणि गरम पाण्यात 1 चमचा कॉफी पावडर, 1 चमचा विनेगर, 1 चमचा लिक्विड डिशवॉश आणि 1 लिंबाचा रस घालायचा. सगळं मिश्रण एकत्रित करून घ्यायचं, स्प्रे बॉटलमध्ये भरून ठेवायचं. हे मिश्रण फ्रीजमध्ये शिंपडायचं सगळीकडे व्यवस्थित याची काळजी आपण घ्यायची आणि पुढचे 2 ते 3 मिनिटं आपण तसाच फ्रीज उघडा राहून द्यायचा. त्यानंतर एखादा स्वच्छ सुती कपडा घेऊन फ्रीज पुसून घ्यायचा. तर त्यामुळे फ्रीज खूप छान प्रकारे स्वच्छ होऊन जाईल आणि घासत बसण्याची गरज पडणार नाही. आहे का नाही सोपी ट्रिक्स? तर मी पण असंच करते. तर आता सगळ्या जे काही पार्ट्स आहेत ते व्यवस्थित छान स्वच्छ पुसून आता फ्रीजमध्ये लावून घेते.
तर आता हे फ्रीजमधले जे काही पार्ट्स होते ते मी काढून स्वच्छ घासलेले आहेत. ते आता फ्रीजमध्ये आहे त्या जागेवर पुन्हा ठेवलेले आहेत. आणि फ्रीज किती नव्यासारखा दिसतोय, एकदम क्लीन झाला आहे. डीप क्लीन केला आहे मी फ्रीज. आणि आता फ्रीजमध्ये सगळं साहित्य व्यवस्थित जिथल्या तिथे जागेवरती आता मी ठेवून देते.
फ्रीजमध्ये आता सगळं साहित्य जिथल्या तिथं जागेवरती मी ठेवलेलं आहे. तुम्हाला दिसत असेल, सगळं व्यवस्थित जिथल्या तिथं ठेवून दिलेलं आहे. आणि माझं असंच प्रत्येक वेळी असतं, व्यवस्थित नीटनेटकं, साफ स्वच्छ. तर आता सगळ्या गोष्टी ठेवलेल्या आहेत आणि फ्रीजची डीप क्लिनिंग ही झालेली आहे. तर तुम्हाला कशी वाटली ही फ्रीजची डीप क्लिनिंग? तर तुम्हाला कसा वाटला फ्रीज मी साफ केलेला किंवा फ्रीज डीप क्लिनिंग कशी वाटली, आवडली का? आवडली असेल तर नक्कीच माझ्या चॅनेलला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर भेटूया अशाच नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय.